सुरू आहे, अनेक गोष्टींवरती परिणाम होत आहेत. सरकारच्या वतीनं तोडगा काढण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत, काय सांगा?
पण मला माहिती नाही आहे, मी दौऱ्यांवरतीच आहे, पण मला या गोष्टीचा विश्वास आहे की सरकार याच्यामध्ये पॉझिटिव्ह असा तोडगा काढेल. जे काही निर्णय घेतले जातात किंवा जे काही निर्बंध घातले जातात ते आपल्या राज्यातल्या लोकांच्या भल्यासाठी असतात, परंतु त्याच्यावरचा यशस्वी तोडगा हा सरकार नक्की काढेल. मी आजच जिल्हाधिकाऱ्यांचे काही जे काही मेसेजेस पाठवलेले ते मी नोटीस पाठवले आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं मी वाचलेलं आहे. कालपासनं पेट्रोल पंपवर रांग होती हे खरं आहे, परंतु आज मात्र म्हणजे मी सांगोल्यापासनं येते आहे, आज मात्र ती गर्दी दिसत नाही आहे आणि याचाच अर्थ सरकारने जी काही त्या ठिकाणी बोलणं केलं असेल ते यशस्वी झालं असेल आणि आज काही मला पेट्रोल पंपांवर गर्दी दिसली नाही आहे.
काही शेतकरी कायदे आले त्याला विरोध झाला, आता वाहतूक कायदा येतोय त्याला विरोध होताना दिसतोय. मागच्या शेतकरी कायदा ज्यावेळेस आणला गेला होता त्यावेळेस कोणीतरी मागं आहे आंदोलनाचे असं षडयंत्र आहे असं तुम्ही म्हणाला होतात, म्हणजे भाजपतर्फे म्हटलं गेलं होतं. आता या कायद्यांच्या आंदोलनामागे कोणी असलं असं वाटतंय, चेहरा कोणीतरी दुसरं?
असं नाही आहे. याच्यामध्ये त्यांची जी भूमिका आहे ती समजून घेण्याचीच सरकारची भूमिका असेल आणि मला वाटतं हा तोडगासुद्धा यशस्वी झाला असेल, हे बोलणं यशस्वी झालं असेल. मी जसं तुम्हाला सांगितलं की काल जी गर्दी आणि जो एक पॅनिक जी लोकं झालेली दिसली होती, एक एक किलोमीटरच्या रांगा सोलापूरमध्येही लागल्या होत्या, आज मला ते चित्र दिसत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मला पेट्रोलचे टँकर्ससुद्धा त्या त्या ठिकाणी पेट्रोल पंपमध्ये टँक फिल करताना मी पाहिलेत. म्हणून मला असं वाटतंय की याच्यामध्ये सरकारशी जे काही बोलणं जे आंदोलक होते त्यांचं झालं होतं ते यशस्वीरित्या पूर्ण झालं असं.
महिला मोर्चाचे कार्यक्रम करताय तुम्ही, दौरे करताय, काय निमित्त आहे, लोकसभेची तयारी कशा पद्धतीने?
नाही, महाविजय 2024 आणि त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा जो रोडमॅप आहे त्या संदर्भामध्ये मी आणि माझी टीम हे मेळावे नाही आहेत, ही आमची संघटनात्मक बैठक आहे आणि या ज्या सगळ्या माझ्या सहकारी आहेत त्यांच्या कामावरती आणि त्यांच्या संपर्कावरती येणाऱ्या ज्या लोकसभा आहेत त्या आम्ही अतिशय चांगल्या प्रभावीपणे त्या ठिकाणी जिंकू शकू आणि त्यासाठीच पक्षाला काय अपेक्षित आहे महिला मोर्चाकडनं त्या संदर्भातल्या या बैठका आहेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 2014पासून जेव्हापासनं मोदीजी हे पंतप्रधान झाले त्यांनी वुमन सेंट्रिक अशा योजना आणल्या.
काहीही करताना, कुठलीही योजना आणतात ना, या देशातल्या महिलेचं आयुष्य कसं सुसह्य होईल याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सगळ्या Maharashtra तल्या महिला प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मी एकटीच नाही दौरा करत, माझ्या महिला मोर्चाच्या इतरही सगळ्या सहकारी वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत आणि त्या ठिकाणी आमच्या संघटनेशी, पक्ष संघटनेशीचा संवाद, पुढे आम्हाला काय अपेक्षित आहे, पक्षाला काय अपेक्षित आहे, त्या संदर्भाची चर्चा.
ते अहमदनगरच्या पाथर्डी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाची तोडफोड जी आहे ती शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेली आहे. हा मार्ग कितपत योग्य आहे, अधिकाऱ्यांच्या खुर्च्या तोडणं असेल तर?
संविधानाची भाषा करणारे जर अशा पद्धतीने वागत असतील तर अवघडच आहे सगळं. मला कल्पना नाही आहे कशामुळे खुर्च्यांची मोडतोड झाली, पण काहीही झालं तरी कायदा हातात घ्यायचा नाही आणि नेहमीच ही भाषा वापरणारे आज त्या ठिकाणी मोडतोड करतायत तर अवघड विषय आहे.
उद्धव ठाकरे उद्या अंगणवाडी सेविकांचा जो बेमुदत संप आहे मुंबईमध्ये होतो त्याला भेट देणार आहेत अशी एक माहिती आहे.
अभिनंदन करायला पाहिजे की फेसबुकवरचे जे मुख्यमंत्री होते ते आता अंगणात आलेले आहेत, नाही का? म्हणजे अडीच वर्ष जी Maharashtra ची वाट लावली घरामध्ये बसून, फेसबुकवरती सरकार चालवून आणि गेल्यानंतरचं हे शहाणपण आहे. म्हणून मला असं वाटतंय की त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की उद्धवजी आता मातोश्रीवरून निघून, फेसबुकवरून निघून प्रत्यक्ष मैदानात येत आहेत.
ते जरांगे पाटलांचं एक
ताई, जरांगे पाटलांनी 20 तारखेची डेडलाईन दिली, आता ती तारीख जवळ येते, ते उपोषणावर ठाम आहेत.
बघा, भारतीय जनता पार्टीची आणि सरकारची मराठा आरक्षणाविषयीची जी भूमिका आहे ती अतिशय सकारात्मक आहे. पहिल्या दिवसापासून आपण पाहतोय की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी नेहमीच यावर तोडगा काढण्याचीच भूमिका घेतली आणि मला विश्वास आहे की सरकार त्याच लाईनवरती काम करतंय. निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळणार आणि मी भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता या नात्याने तुम्हाला सांगते, हे आरक्षण जर कोण मिळवून देणार तर ते महायुतीचं एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकारच मिळवून देणार.
ताई, पण 20 तारखेला मुंबईत चक्काजाम होईल असं वाटतंय आपल्याला?
नाही, मला काहीच कल्पना नाही, हा सरकारचा विषय आहे. आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे संघटना बांधणी. निश्चितपणे देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, अजितदादा असतील, यांनी काहीतरी त्या ठिकाणी बोलणं किंवा काहीतरी काम चालू असेलच त्यावर, आणि त्यामुळे आपल्याही मराठा बांधवांना इतक्या लांबून यायला लागू नये त्यासाठीचं जे काम आहे, त्यांची मागणी काय आहे, आमचं आरक्षण. आणि मला विश्वास आहे की हे सरकार निश्चितपणे आमच्या या बांधवांची मागणी मान्य करेल आणि मराठा बांधवांना सुद्धा आरक्षण मिळेल.
ते सोलापूरमध्ये 3 मुलींनी ज्या आहेत ते आत्महत्या केल्या होत्या, म्हणजे वेगवेगळ्या घटनांमध्ये साधारणपणे एक 15 दिवसाच्या अंतरामध्ये या घटना घडलेल्या आहेत. कुठेतरी एक महिलांच्या आत्महत्येचं प्रमाण जे आहे ते वाढतं, युवती ह्यामध्ये विशेषतः जास्त प्रमाण आहे.
बघा, आता ते कशामुळे आत्महत्या केल्या मला माहीत नाही आहे.
काय नक्की आपण सल्ला द्या?
परंतु मी तुम्हाला एक नक्की सांगू शकेन, याचे विविध कारणं असू शकतील, मला माहितीच नाही आहे काय येते, परंतु महिलांसाठी जे आम्ही काम करतो, आम्ही जे पाहतो, बलात्कार असेल, विनयभंग असेल, लग्नाचा आमिष दाखवून फसवणं असेल, यापुढे मोदी सरकारने जो कायदा आणला आहे, जो कायदा येऊ घातला आहे या पार्लमेंटमध्ये, तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो आमच्यासारख्या देशातल्या महिलांसाठी अतिशय गरजेचा होता. आणि तो कायदा म्हणजे पॉक्सोच्या केसेस असतील किंवा 20 वर्ष, 18 वर्ष आणि वरच्या महिलांवरती असणारे बलात्कार, लैंगिक अत्याचार असल्या हरामखोरांना आता थेट फाशीची शिक्षा आणि लग्नाचं आमिष दाखवून महिला मुलींना फसवणं, स्वतःचं नाव बदलून, स्वतःची आयडेंटिटी बदलून महिला मुलींना फसवणं, अशा विकृत हरामखोरांना 10 वर्षाची शिक्षा आहे. मला वाटतं की ही अतिशय गरजेची बाब होती आणि ती मोदी सरकारने त्या ठिकाणी पूर्ण केली आहे. काही होतच नाही हे जे काही एक भावना महिलांच्या मनात होती, कोर्टामध्ये तारीख पे तारीख, ते आता बंद केलेलं आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर न्यायदान करणं, न्यायव्यवस्था भक्कम करणं, आणि यामुळेच आज जवळपास 100-150 वर्ष जुने असलेले IPC आणि CRPCमध्ये बदल करण्यात आले. आणि हे जे 3 महत्त्वाचे निर्णय महिलांच्या सुरक्षेबाबत घेतले गेलेत, मला वाटतं हे अतिशय राज्यासाठी आणि देशासाठी महत्त्वाचे आहेत. आता या तिघींनी का आत्महत्या केल्या त्याची माहिती मी आता घेते, परंतु हे जे मी आता तुम्हाला सांगितलं की कायद्यात जो बदल केला आहे त्यामुळे निश्चितपणे देशातल्या महिले मुलीवरती कोणी वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही, एवढा विश्वास आम्हाला सगळ्यांना वाटतो.
लव्ह जिहाद बाबत एक कायदा व्हावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होताना पाहायला मिळते. नितेश राणेंनी पण त्या संदर्भातली मागणी केलेली होती, मात्र ते अद्यापही प्रत्यक्षात येताना पाहायला मिळत नाही.
आता बस करा. नाही, नक्की होणार, नक्की होणार की महिला मुलींना बघा असं आहे की ज्या अल्पवयीन मुली आहेत, अल्पवयीन मुलींना फूस लावून त्यांना फसवून जबरदस्तीने ज्या पद्धतीने महिलांसोबत अत्याचार केले जातात त्याच्यावरती उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती Maharashtra तही लव जिहाद व्हावा अशी आमच्या सगळ्यांचीच मागणी होती आणि ती मागणी आमदार नितेश राणे यांनी सभागृहात सुद्धा बोलून दाखवली आहे. मला वाटतं त्यालाही देवेंद्रजी यांनी उत्तर दिलेलं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये Maharashtra मध्ये सुद्धा अशा पद्धतीचा सक्षम असा लव जिहादचा कायदा लवकरच येईल.
राम मंदिर, एक मिनिट, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होते, अयोध्या तो झाकी आहे, काशी मथुरा बाकी अशा घोषणा दिल्या जात आहेत.
ताई, आगामी लोकसभेच्या दृष्टीनं.
पुढचं लक्ष काशी मथुरा असणार आहे?
हो, का नसणार, का नसणार? आज तुम्ही बघा की संपूर्ण देशवासियांचं या राम मंदिराचं जे स्वप्न बघितलं, कित्येक लोकांनी बलिदान दिलं, आज ते साक्षात आपल्याला साकारताना दिसतंय. मला वाटतं भारत देशातला अशी माणसं नसतील की ज्यांना याचा आनंद झालेला नाही आहे. आणि काशी मथुरा हे आपलंच आहे. उज्जैनचा कॉरिडॉर तुम्ही जाऊन बघून या, इतका सुंदर केलाय. आणि अशाच पद्धतीने जी आपली देवस्थानं आहेत, जी आपली शक्तिस्थळं आहेत, त्याला चांगल्या पद्धतीने भव्य दिव्य बनवण्याचं काम हे त्या ठिकाणी होतंय. आणि हे फक्त धार्मिक नाही आहे. तुम्ही बघा, अयोध्याच्या रामलल्लाच्या मंदिराच्या पायाभरणीनंतर, आपण काय म्हणू त्याला, स्थापनेनंतर, पायाभरणी नव्हे, स्थापनेनंतर ज्या वेळेला तिथे लोकांचा ओघ वाढेल त्याच्याने टुरिझम वाढणार आहे, लोकल जी लोकं आहेत त्यांना उद्योग मिळणार आहेत आणि त्या सिटीचा किंवा त्या प्रदेशाचा जो कायापालट होणार आहे त्याच पद्धत त्याच धर्तीवरती काशी असेल, मथुरा असेल, या सगळ्यांमध्येही आपल्याला पाहायला मिळेल. आणि कुणाला आनंद होत नाही?
पण संजय राऊत असतील किंवा विरोधक जे आहेत ते या ठिकाणी असं म्हणतायत की हा भाजपचा इव्हेंट आहे,
ताई, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं.
अहो, सर्व ज्ञानीचं फार मनावर घेऊ नका.
रामाचा इव्हेंट केलेला.
मी मागेही तुम्हाला म्हटलं होतं, काहीतरी करायचं असतं, काहीतरी बोलायचं असतं. रोज सकाळी 9 वाजता येऊन त्या ठिकाणी ते बोलत असतात. मी मागेही तुम्हाला म्हटलं, 103 दिवस आतमध्ये राहून आलेला माणूस आहे, त्यांच्या डोक्याचा मनाचा विचार तुम्ही कराल की नाही? रोज सकाळी 9 वाजता बूम घेऊन जाता त्यांच्यासमोर. त्यांची मानसिक स्थिती समजा आणि त्याच्यामुळे ते जे सगळं काही बोलतात त्याला काही फार सिरियस घेण्याची गरज नाही आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
ताई, लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं नवीन घोषणा केलेली आहे. तिसरी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार.
बिलकुल, तर
काय?
काय सांगाल त्यावर?
बिलकुल तीसरी बार भी मोदी सरकार और अब की बार तो 400 के पार, आणि त्याच्यासाठीच आमच्या बैठक आहेत.
काय नक्की नवीन घोषणा आहे?
धन्यवाद.